नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण दूध उत्पादन प्रक्रियेमध्ये भरड्याचं महत्त्व याविषयी थोडक्यात महत्त्व माहिती घेऊया. आपण शेतामधून वाळलेली चांगली मका आणून ती यंत्राच्या साहाय्याने भरडून आपण जनावरांना दिली तर आपल्या गाईच्या दुधाच्या उत्पादनात वाढ होते, चारा पचण्यास मदत होते, फॅटमध्ये वाढ होते आणि जनावरांची ऊर्जा व वजन दुधाळ गायीसाठी तीन ते पाच किलो या प्रमाणात, भाकड गायींना दोन ते तीन किलो व वासरांना एक ते दोन किलो या प्रमाणात ह्या भरड्याचं प्रमाण करावं. मक्याच्या भरड्यात ऊर्जेचं प्रमाण जास्त असल्यानं सत्तर ते पंच्याहत्तर टक्के ऊर्जा, प्रोटीन आठ ते दहा टक्के, चरबी तीन ते चार टक्के व लोह, फॉस्फरस व कॅल्शियम काही प्रमाणात असते. अशा पद्धतीनं जर आपण मक्याच्या भरड्याचा वापर दुग्ध उत्पादनात योग्य प्रमाणात केला तर आपणाला फायदा मिळेल व आपलं दूध उत्पादन वाढून आपण दूध उत्पादनात महत्त्वाची उडी मारू शकेल. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व फॉलो करा. धन्यवाद.